नमस्कार, किचन कट्टा रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. थंडीमध्ये लिंबांचा दर कमी होतो, त्यामुळे आपण लिंबूपासून वेगवेगळ्या रेसिपीज बनवून ठेवू शकतो. आज आपण पाहणार आहोत लिंबूचं क्रश किंवा लिंबू सॉस म्हणू शकतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. लिंबाचं सॉस बनवण्यासाठी मी इथे घेतले आहेत 10 ते 12 मोठ्या आकाराची लिंब. ज्यांची साल पातळ असते अशा प्रकारची लिंब आपल्याला घ्यायची आहेत. जर साल जाड असेल तर त्याची साल ग्रेटरने किसून घ्यायची आहे किंवा सुरीने थोडी काढून घ्यायची आहे. जर जाड सालीचं क्रश तुम्ही बनवलं, सॉस बनवला तर ते कडू होऊ शकतं, त्यामुळे साल शक्यतो काढून घ्यावी. आणि अशा प्रकारे एका लिंबाच्या 8 फोडी करून घ्याव्या, म्हणजे मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून घेता येईल. आता या लिंबामधल्या सर्व बिया काढून घ्यायच्या, एकही बी घ्यायची नाही. जर चुकून बी आली तर आपला सॉस कडू होऊ शकतो, त्यामुळे लिंबातल्या सर्व बिया काढून टाकायच्या आहेत. तुम्ही शेवटी पुन्हा एकदा चेक करून बघा, जर चुकूनही लिंबामध्ये एखादी बी राहिली असेल तर त्या सर्व बिया काढून घ्या. आणि मी पुन्हा एकदा सांगते, लिंबाची जाड साल असेल तर ती काढून घ्या, कारण जाड सालीचं सॉस खूप कडू होतो. आता मी यातल्या सर्व बिया काढून घेतल्या आहेत. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया. आता आपण सर्व फोडी मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया आणि याचा जेवढा बारीक क्रश करता येईल तेवढा बारीक क्रश करून घ्यायचा आहे. सर्व लिंबाचा रस घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी अजिबात न घालता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला जाडसर क्रश तयार होतो, पाहू शकता तुम्ही. याच्यातही तुम्हाला जर साल दिसली तर ती तुम्ही लगेचच काढून घेऊ शकता. आता मी इथे एक वाटी घेतली आहे, त्या वाटीमध्ये आपण सर्व लिंबाचा क्रश मोजून घेऊया. जेवढा क्रश असेल त्याप्रमाणे आपल्याला दुसरं साहित्य घेता येईल, त्यामुळे आपल्याला क्रश मोजून घ्यायचा आहे. आता मी त्याच वाटीच्या आकाराची दुसरी वाटी घेतली आहे. त्या वाटीने आपल्याला 1 वाटी क्रश आणि त्याच प्रमाणात 1.5 वाटी गूळ घ्यायचा आहे. इथे क्रश थोडं वाटीच्या वर आलं आहे, त्यामुळे मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. आता आपण हा क्रश एका कढईमध्ये काढून घेऊया. गॅसची फ्लेम ऑन करून घेऊया आणि यामध्ये 1.5 वाटी गूळ घालून घेऊया. मी 1 वाटी आणि इथे अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. आता याला मंद आचेवर शिजवून घ्यायचे आहे.
मध्ये मध्ये तुम्ही आच वाढवू शकता. आता हा गूळ यामध्ये मेल्ट होऊन द्यायचा आहे. गूळ छान मेल्ट झाला की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की त्यामध्ये 1.5 चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर घालायची आहे, जी तिखट नसते. आता आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊया आणि हे मिश्रण जाडसर होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. थोडंसं ट्रान्सपरंटसुद्धा दिसतं हे. जोपर्यंत ट्रान्सपरंटसारखं दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि छान जाड करून घ्यायचं आहे. शिजवून शिजवून आटवून आपल्याला हे जाड करायचं आहे. अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, छान सुगंधही खूप सुंदर येत आहे. जर यामध्ये सुद्धा थोड्या थोड्या साल दिसत असतील तर त्या काढून घ्यायच्या. लिंब कापण्याच्याच आधी जर किसून घेतली साल तर आपल्याला खूप सोपं पडतं. आता हे आपलं क्रश तयार आहे, लिंबाचं सॉस तयार आहे. जेवणासोबत तुम्ही जेवणाची चव वाढवण्यासाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी सुद्धा हे लिंबाचं सॉस देऊ शकता. खूप छान टेस्ट आहे, एकदा नक्की करून बघा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बेल आयकॉन दाबल्यामुळे आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. आता पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.